हाय सर्वांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजलेले आहेत आठ. तर बघा आता पाऊस चालू आहे, मी चहा बनवायले. बघा सर्वांचा झाला का चहा? बघा मी चहा बनवते कारण पाऊस रात्रीपासून चालू आहे. तर बघा मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मी आता ह्यात चहा पावडर टाकते, पण तोपर्यंत मी गरम करून ठेवते कारण रात्रीचं दूध आहे.
केलं.
हे बघा मी आता चहा पावडर टाकून घेते. हे बघा आता मी यात साखर टाकून घेते. चहा पावडर टाकलेला आहे. हे बघा चहा उकळते आपला. चहा सोबत खायला पार्ले पण आणले आहे. हे बघा हे बघा मी चहाला ठेवलेला आहे. त्या चहा उकळला आहे आपला तर मस्तपैकी, कारण एवढं चहा लागतो आम्हाला, आम्ही तिघं चौघ जण आहोत आणि आम्हाला रोज सकाळ सकाळ तर लागतो चहा बरोबर खायला. तर बघा मी चहा बरोबर खाण्यासाठी पार्ले पण आणलेले आहेत, हे तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे बाकीचे आपल्याला नंतर खायला ठेवायचे आहे. तरी बघा मी फोडून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता काही चहा झालेला आहे आपला, मस्तपैकी उकळायलेला आहे. चांगला उकळू द्यायचा म्हणजे वास आणत नाही दुधाचा, नाही तर नाही उकळला ना दुधात खूप वास आणतो. त्यामुळं आपल्याला बघा किती मस्त उकळालेला आहे. एक जर उकळी काढून आपण चहा जर काढला ना तर वास आणतो चहा, नाही प्यावा वाटत नाही. तरी बघा असं दोन तीन वेळेस असं बारीक गॅस करून मस्तपैकी उकळू द्यायचा. एक आधी मोठी उकळी काढायची, नंतर अशा बारक्या उकळीवर उकळू द्यायचा आपल्याला चांगला. काही माझ्याकडे अशी छोटी बरणी आहे लाल कलरची, मी त्यात चहा पावडर ठेवत असते. असं पॅक बसतो डबा. हे बघा आपला चहा झालेला आहे. तर आणखीन मुलांनी माया तोंड धुतलेलं नाही, तर आता त्यांना तोंड धुवायला लावते. तो हे बघा हो का चहा झालेला आहे. तर मी चहा वरती मुलांसाठी अगोदर.
तर हे बघा लहान माझ्या मुलीला लागतं हे, तर तिला असं दोन बिस्किटं मी ते असं दुधात टाकून घेते, तिला असंच टाकून आवडतं खायला. तर हे बघा मी त्याच्यात टाकून ठेवलेले आहेत. हे बघा आमचं चहा आणि बिस्किट झालेले आहेत. तर या सगळी चहा बिस्किट खायला आम्ही खाल्लेलो आहोत, कारण पाऊस बाहेर खूप यायला लागलेला आहे. या चहा प्यायला बिस्किट खायला. बघा तो गेला आहे तिकडल्या रूममध्ये टी व्ही बघायला. त्यांना टी व्ही बघून खाल्ल्याशिवाय जातच नाही. तर या सगळीजण चहा प्यायला प्यायला नसतात. तर तुमच्याकडे पाऊस कसा आहे? आमच्याकडे तर रात्री रात्रभर पाऊस चालू आहे बघा. खूप म्हणजे खूप पाऊस आहे. रात्री रात्र एक असं बंद सुद्धा नाही, एक मिनिट सुद्धा. हे बघा आम्ही पार्लेच आणतो, आम्हाला दुसरा नाही बिस्किट, पार्ले आणि हॅपी आम्ही आणतो फक्त. जास्त पार्लेच आवडतो आम्हाला. तर चला पुढल्या व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत बाय.